नमस्कार मित्रांनो, तुमचे जॉब कार्ड जर हरवले असेल किंवा खराब झाले असेल तर तुमच्याकडे जॉब कार्ड नंबर नसतानाही तुम्ही जॉब कार्ड ऑनलाईन डाउनलोड करू शकता. तर हेच जॉब कार्ड कसे डाउनलोड करायचे हे आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही जर चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, तुमच्या मोबाईलमधील कोणत्याही एका ब्राउझरमध्ये नरेगा असे सर्च करा. नरेगा असे सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस दिसेल. यामध्ये वरती महात्मा गांधी नरेगा ही वेबसाईट दिसत आहे, त्यावरती क्लिक करा. यावरती क्लिक केल्यानंतर थोडेसे खाली येऊन तुमच्यासमोर इथे 8 ऑप्शन दिसत आहे. त्यामध्ये क्लिक ॲक्सेस, क्विक ॲक्सेस या ऑप्शनवर क्लिक करा. या ऑप्शनवर क्लिक करताच तुमच्यासमोर असा पॉपअप ओपन होईल. यामध्ये 1 नंबरला ग्रामपंचायत GPPS ZP login या ऑप्शन म्हणजे 1 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून घ्या. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर वरती ग्रामपंचायत या ऑप्शनवर क्लिक करा आणि त्यानंतर 2 नंबरला ऑप्शन जनरेट रिपोर्ट हा ऑप्शन आहे, या ऑप्शनवरती क्लिक करून घ्या. जनरेट रिपोर्ट या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस दिसेल. यामध्ये तुमचे महाराष्ट्र राज्य, तुमचे जे राज्य आहे ते राज्य निवडून घ्या. तुमचे राज्य निवडून झाल्यानंतर वरती तुम्हाला कोणत्या वर्षाचे डाउनलोड करायचे, म्हणजेच इथे 2023-24 मी निवडून घेतो. त्यानंतर तुमचे डिस्ट्रिक्ट म्हणजे जिल्हा निवडून घ्या. जिल्हा निवडून झाल्यानंतर तुमचे तहसील निवडून घ्यायचे आहे आणि खाली तुमची ग्रामपंचायतचे नाव निवडून घ्या. ही पूर्ण माहिती निवडून झाल्यानंतर खाली प्रोसेड या ऑप्शनवर क्लिक करा. प्रोसेड ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा पेज ओपन होईल. यामध्ये 4 नंबरला जॉब कार्ड एम्प्लॉयमेंट रजिस्टर या ऑप्शनवरती क्लिक करा.
यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या गावची यादी ही तुमच्यासमोर ओपन होईल. तर तुम्ही यामध्ये तुमचे नाव शोधून घ्या. आपण इथे फॉर एक्झाम्पल समजा हे नाव निवडले तर यामध्ये त्या नावाच्या समोर क्लिक करा, लगेच तुमचे जॉब कार्ड इथे ओपन होईल. वरती तुमचा जॉब कार्ड नंबरही तुम्हाला दिसून येईल. त्यानंतर यावरती तुमचे फॅमिली मेंबरचे फोटो चिटकून त्यावरती ग्रामसेवकांची सही शिक्का घेऊन तुम्ही हे जॉब कार्ड कुठेही यूज करू शकता. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला पुन्हा भेटूया नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.